You're watching Ahmednagar City Channel.
खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर सहा जून रोजी केलेल्या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीत असलेला पारनेरचा माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक विजय सदाशिव औटी याच्यासह प्रितेश पानमंद व मंगेश कावरे यांचे जामीन अर्ज नगरच्या सत्र न्यायालयाने बुधवारी फेटाळले. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयामुळे विजय औटींसह इतरांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. दिनांक सहा जून रोजी ॲडव्होकेट राहुल झावरे व इतरांची किरकोळ बाचाबाची झाली होती. त्या कारणावरून माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी, त्याचा भाऊ माजी नगरसेवक नंदू औटी, प्रितेश पानमंद, मंगेश कावरे, अंकुश भागाजी ठुपे, निलेश उर्फ धनु दिनकर घुमटकर, संगम सोनवणे, नामदेव लक्ष्मण औटी, पवन बाबा औटी, प्रमोद जगन्नाथ रोहकले, प्रथमेश दत्तात्रय रोहकले, सुरेश अशोक औटी यांनी पारनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात प्राणघातक हल्ला केला होता. या प्रकरणी पारनेर पोलिसांनी विजय औटी, नंदू औटी, प्रितेश पानमंद व मंगेश कावरे यांना त्याच दिवशी अटक केली होती. पुढे न्यायालयाने त्यांना अनुक्रमे पाच व तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. चारही आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाल्यानंतर त्यांनी नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केले होते. या अर्जावर मंगळवारी युक्तिवाद होऊन न्यायालयाने विजय औटी, प्रितेश पानमंद व मंगेश कावरे यांचे जामीन अर्ज फेटाळून लावले. न्यायालयीन कोठडीतून नंदू औटी याचा जामीन अर्ज सादर करण्यात आला नव्हता. दरम्यान जामीन अर्ज फेटाळण्यात आल्याने विजय औटीसह इतरांचा कोठडीतील मुक्काम वाढला आहे. ॲडव्होकेट मंगेश दिवाने सरकारी वकील, advocate Abhishek Bhagat, advocate Arun Bankar, advocate Ganesh Kaware, advocate Sneha Zaware, advocate Rishikesh Raut, advocate Shubham Rajurkar यांनी काम पाहिले. झावरे यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर चार आरोपींना अटक करण्यात आली असली तरी उर्वरित आरोपी मात्र फरारच आहेत. फरार आरोपींच्या वतीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केल्याची माहिती असून त्यांच्या अर्जावर गुरुवारी सुनावणी होणार आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.